नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर 8, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, 9920602425 किंवा मिलिंद शेलार, 9819816081.
टोकावडे येथे अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त गावात दिंडी काढण्यात आली. टोकावडे येथे अखंड हरिनाम सप्ताह साजरा. टोकावडे येथे गुढीपाडवा मराठी नववर्षाच्या निमित्ताने 3 दिवस अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहामध्ये टोकावडे व परिसरातील 20 गावांचा समावेश होता. या अखंड सप्ताहानिमित्त तिसऱ्या दिवशी गावांतून हरिनामाचा जप करून ज्ञानदेव तुकाराम असं जयघोष करीत महिला मंडळ यांनी डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन मिरवणूक काढण्यात आली. यावेळी परिसरातील भाविक भक्त सामील झाले होते. प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.